इयत्ता आठवी आणि आपला आजचा विषय आहे भूगोल. आज आपण भूगोलामध्ये अभ्यासणार आहोत आर्द्रता व ढग भाग तीन. आर्द्रता व ढग भाग एक मध्ये आपण विविध प्रदेशांमध्ये हवेच्या स्थितीत होणारे बदल आणि बाष्पीभवन याचा अभ्यास केला होता. आर्द्रता व ढग भाग दोन मध्ये आपण वातावरणातील आर्द्रता, निरपेक्ष व सापेक्ष आर्द्रता, सांद्रीभवन व घनीभवन आणि धुके व धुरके यातील फरक यांचा अभ्यास केला होता. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही भाग एक व दोन पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवर अवश्य पहा. आज आपण पाहणार आहोत भाग तीन मध्ये ढग व ढगांचे प्रकार. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण ढग व ढगांचे प्रकार समजून घेऊया. ढग हा वातावरणात जास्त उंचीवर आढळणारा सांद्रीभवनाचा प्रकार आहे. वातावरणातील सूक्ष्म कणांभोवती सांद्रीभवन होते. सांद्रीभवन होऊन तयार झालेले ढगातील जलकण, हिमकण अत्यंत सूक्ष्म असल्याने जवळजवळ वजनविरहित अवस्थेत असतात. त्यामुळे ढग हवेत तरंगत राहतात. सूक्ष्म कण अतिशय लहान असतो. त्याच्या भोवती झालेल्या सांद्रीभवनाने ढगातील जलकण तयार होतो. आता आपण बघूया की पावसाचा जो एक थेंब आहे त्याचा व्यास पाच मिलीमीटर असतो. मग पावसाच्या एका थेंबाच्या तुलनेत सूक्ष्म कण व सांद्रीभवनाने तयार झालेले ढगातील जलकण किती लहान असतात हे आपल्याला स्पष्टपणे दिसून येते. सूर्याच्या उष्णतेने जमीन व पाणी तापते. पृष्ठालगतची हवा तापते, ती प्रसरण पावते व हवेची घनता कमी होते. गरम हवा उंचावर जाऊ लागते तसे हवेचे तापमान कमी होऊ लागते. उंचावर जाताना हवेचे तापमान कमी झाल्यामुळे हवेची बाष्पधारण क्षमता कमी होते. सापेक्ष आर्द्रता वाढत जाते. हवेतील बाष्पांचे जलकणात व हिमकणात रूपांतर होते. ही त्या हवेची दवबिंदू तापमान पातळी असते. हवेतील बाष्पाच्या प्रमाणावर सांद्रीभवन पातळी ठरते. दवबिंदू तापमान पातळी देखील उंची व बाष्प यांच्या प्रमाणावर ठरते हे लक्षात. सांद्रीभवनामुळे वातावरणात जास्त उंचीवर सूक्ष्म जलकण व हिमकण हवेत तरंगत असतात.
हवेतील धुलीकणांभोवती ते एकत्र येतात व मोठ्या आकाराचे बनतात. त्यांच्या समुच्चयास ढग असे म्हणतात. हवेच्या जोरदार ऊर्ध्वगामी प्रवाहामुळे ते वातावरणात तरंगत राहतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नेहमी पतंग उडवता हो ना? मग जेव्हा पतंग उडवता तेव्हा सुरुवातीला तो असा वर खाली उडत असतो, हो की नाही? पतंगाने जेव्हा एक विशिष्ट उंची प्राप्त केली की तो वर वर जाऊन तरंगू लागतो. त्याप्रमाणे ऊर्ध्वगामी प्रवाहामुळे ढग हवेत तरंगतात. समुद्रसपाटीपासून निरनिराळ्या उंचीवर वातावरणात ढग आढळतात. अति उंचीवर तयार होणारे ढग बहुधा सूक्ष्म हिमकणांपासून तयार झालेले असतात. ढगांमध्ये बाष्पीभवनाची व सांद्रीभवनाची क्रिया एकापाठोपाठ घडत असते. ढगातील जलकणांच्या व हिमकणांच्या सतत हालचाली होत असतात. पृथ्वीवर होणारी वृष्टी ही विशिष्ट प्रकारच्या ढगातून होत असते. बाष्पाचे प्रमाण जमिनीलगत अधिक असते. समुद्र सपाटीपासून उंचीनुसार बाष्पाचे प्रमाण कमी होत जाते. यामुळे कमी उंचीवरील ढग आकाराने मोठे असतात, तर जास्त उंचीवरील ढग आकाराने लहान असतात. उंचीनुसार ढगांचे प्रकार कोणते ते आपण समजून घेऊया. आंतरराष्ट्रीय वर्गीकरणानुसार ढगांचे दहा प्रकार आहेत. वातावरणात ढगांची वेगवेगळ्या उंचीवर निर्मिती होते. या ढगांचे निरीक्षण केल्यावर उंचीनुसार त्यांचे तीन मुख्य प्रकार करता येतात. ते ढगांच्या तळाकडील उंचीवर ठरतात. ढगांची उंची सुमारे सात हजार ते चौदा हजार मीटर दरम्यान असेल तर त्यांना अति उंचीवरील ढग असे म्हणतात. जर ही उंची दोन हजार ते सात हजार मीटर दरम्यान असेल तर त्यांना मध्यम उंचीचे ढग असे म्हणतात आणि दोन हजार मीटरपेक्षा कमी उंची असलेल्या ढगांना कमी उंचीचे ढग असे म्हणतात. जास्त उंचीवरील ढग. हे ढग मुख्यतः हिमस्फटिकांचे बनलेले असतात. यांचे वर्गीकरण सिरस, सिरोक्युम्युलस आणि सिरोस्ट्रेटस या प्रकारांमध्ये केले जाते. सिरस हे मुख्यतः तंतुमय असतात. सिरोक्युम्युलस या ढगांचे स्वरूप लहान लहान लाटांच्या समुदायासारखे दिसते.
सिरोस्ट्रेटस हे वळ्या पडलेल्या चादरींसारखे दिसतात. यांच्या भोवती बरेचदा तेजोमंडल असते. मध्यम उंचीवरील ढग यामध्ये अल्टोक्युम्युलस व अल्टोस्ट्रेटस या ढगांचा समावेश होतो. अल्टोक्युम्युलस हे स्तरांच्या स्वरूपात असून यात तरंगासारखी रचना असते. बहुधा हे पांढऱ्या रंगाचे असून त्यात करड्या रंगाच्या छटा असतात. अल्टोस्ट्रेटस हे ढग कमी जाडीचे थर असतात. यातून सूर्यदर्शन होऊ शकते, मात्र सूर्यदर्शन हे दुधी काचेतून पाहिल्यासारखे दिसते. कमी उंचीवरील ढग यात पाच वेगवेगळे प्रकार केले जातात. Stratocumulus, stratus, nimbostratus, cumulus, cumulonimbus. Stratocumulus या ढगात थर असतात. त्यांचा रंग पांढरा ते धुरकट असा असतो आणि या ढगांचे अनेक गोलाकार पुंजके आढळतात. स्ट्रेटस ढगात देखील थर असतात. यांचा रंग राखाडी असतो आणि तळाकडील भाग एक समान असतो. निंबोस्ट्रेटस हे ढग जाड थरांचे असतात. गडद राखाडी रंगाचे असून यापासून रिमझिम पाऊस तसेच हिमवर्षाव होऊ शकतो. क्युम्युलस ढग. क्युम्युलस ढगांचा भूपृष्ठापासून पाचशे ते सहा हजार मीटर उंचीच्या दरम्यान उभा विस्तार आहे. हे ढग अवाढव्य असून घुमटाकार असतात. ते करड्या रंगाचे असतात. हवेच्या जोरदार ऊर्ध्वगामी प्रवाहांचा या ढगाच्या निर्मितीस हातभार लागतो. क्युम्युलस ढग हे आल्हाददायक हवेचे निदर्शक असतात. या ढगांचा उभा विस्तार इतका वाढतो की त्यांचे क्युम्युलोनिंबस ढगांमध्ये रूपांतर होते आणि वृष्टी होते. क्युम्युलोनिंबस हे वैशिष्ट्यपूर्ण ढग वादळाचे निदर्शक आहेत. ते ढग काळ्या रंगाचे व घनदाट असून ते पर्वतकाय दिसतात. ढगांच्या माथ्याजवळील भाग ऐरणीसारखा सपाट दिसतो. या ढगात गडगडाट होतो तसेच विजाही चमकतात. वादळी पावसासह कधीकधी गारपीट होते, पण हा पाऊस फार काळ टिकत नाही. आकाशात दिसणाऱ्या सर्वात मोठ्या क्युम्युलोनिंबस या ढगातून विजांच्या कडकडाटासह पाऊस पडतो. या ढगांच्या वरच्या भागात धन व खालच्या बाजूला ऋण प्रभार असतो. त्यांच्या खाली जमीन ही नेहमी धनभारयुक्त असते. भारांमधील फरकांमुळे विद्युत प्रभार निर्माण होऊन विजेचा लखलखाट होतो व आकाश क्षणमात्र उजळते. विजेच्या सभोवतालची हवा विजेच्या अतिउष्णतेमुळे एकदम प्रसरण पावते व त्यामुळे मोठा गडगडाट ऐकू येतो. इतर ढगांपेक्षा या ढगातून पडणारे पावसाचे थेंब मोठे असतात, कारण ढगातल्या ढगात थेंब खूपदा वरखाली फिरतात व प्रत्येक वेळी ते आणखी पाणी जमवतात. त्यामुळे थेंब मोठे होऊन इतके जड होतात की ते ढगात तरंगत राहू शकत नाहीत. ते पावसाच्या स्वरूपात जमिनीवर येतात. कधी कधी ढगातील हवा फार थंड असते, त्यामुळे हे थेंब गोठतात व गारा स्वरूपात जमिनीवर येतात. यालाच आपण गारपीट म्हणतो. ढगफुटी हा एक वृष्टीचा एक प्रकार आहे. जोरदार ऊर्ध्वगामी वाऱ्यांमुळे जमिनीकडे येणारे पावसाचे थेंब ढगातच थोपवले जातात. या थेंबांचे गारांमध्ये रूपांतर होते, त्यामुळे ढग जड होतात. हे वजन ऊर्ध्वगामी वारे पेलू शकत नाही. अशा वेळेस मोठ्या गारांसह मुसळधार पाऊस पडतो. याला ढगफुटी असे म्हणतात. एखाद्या लहान किंवा विशिष्ट भूभागावर शंभर मिलीमीटर किंवा त्यापेक्षा अधिक पाऊस पडतो. हा प्रकार प्रामुख्याने पर्वतीय प्रदेशात आढळतो. भारतामध्ये हिमालयाच्या रांगात असलेल्या राज्यांमध्ये अशा प्रकारचा पाऊस पडलेला आढळतो.